नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महा.
नमस्कार, मी अशोक शिनगारे, जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी, ठाणे. ठाणे जिल्ह्यातील सर्व मतदारांना कल्पना आहेच की आपल्या जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण व ठाणे या लोकसभा मतदारसंघातील मतदान दिनांक वीस मे रोजी सोमवारी सकाळी सात ते सहा या दरम्यान होणार आहे. त्यामुळे मतदार यादीतील नाव शोधणे व मतदान केंद्र शोधणे यासाठी आपली अडचण होऊ नये म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण टोल फ्री क्रमांक वन नाईन फाईव्ह झिरो किंवा भारत निवडणूक आयोगाने विकसित केलेले वोटर हेल्पलाईन ॲप किंवा भारत निवडणूक आयोगाच्या W W W dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवर आपण आपले नाव व मतदान केंद्र शोधू शकता. मग विलंब कशाला करताय? आजच आपले नाव शोधा, मतदान केंद्र शोधा आणि वीस तारखेला सकाळी आपण मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावू शकता. आपल्याला आव्हान आहे की आपण वीस तारखेला सकाळी मतदान केंद्रावर येऊन आपला हा पवित्र हक्क आणि लोकशाही मजबूत करण्यासाठीचं कर्तव्य आपण पार पाडाल. धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.